नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमचं सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळाला याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली 95 क्विंटलची, किमान दर भेटले 7300 रुपये, कमाल दर भेटले 7600 रुपये आणि सर्वात दर भेटले 7450 रुपये. त्यानंतरची बाजार समिती भद्रावती, आवक आलेली 149 क्विंटलची, किमान दर भेटले 7450 रुपये, कमाल दर भेटले 7675 रुपये आणि सर्वात दर भेटले 7562 रुपये. त्यानंतरची बाजार समिती समुद्रपूर, आवक आलेली 579 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7700 रुपये, सर्वात दर भेटले 7400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती जालना, जात आहे हायब्रिड, आवक आलेली 2686 क्विंटलची, किमान दर भेटले 7690 रुपये, कमाल दर भेटले 8010 रुपये आणि सर्वात दर भेटले 7882 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली 2973 क्विंटलची, किमान दर भेटले 7789 रुपये, कमाल दर भेटले 8010 रुपये, सर्वात दर भेटले 7899 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगावहून, जात आहे लोकल, आवक आलेली 3091 क्विंटलची, किमान दर भेटले 7789 रुपये, कमाल दर भेटले 8010, सर्वात दर भेटले 7899. त्यानंतरची बाजार समिती उमरेड, जात आहे लोकल, आवक आलेली 1314 क्विंटलची, किमान दर भेटले 7400 रुपये, कमाल दर भेटले 7616 रुपये आणि सर्वात दर भेटले 7510 रुपये. त्यानंतरची बाजार समिती देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आलेली 700 क्विंटलची, किमान दर भेटले 7250 रुपये, कमाल दर भेटले 7500 रुपये आणि सर्वात दर भेटले 7400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सिंधी सेलू, जात आहे लांब स्टेपल, आवक आलेली 1200 क्विंटलची, किमान दर भेटले 7730 रुपये, कमाल दर भेटले 7860, सर्वात दर भेटले 7800. त्यानंतरची बाजार समिती वरोरा शेवगाव, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 1005 क्विंटलची, किमान दर भेटले 7350 रुपये, कमाल दर भेटले 7650 रुपये आणि सर्वात दर भेटले 7500 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजार भाव, जे की आमच्यापर्यंत आलेले होते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.